हाय, कसे आहात माझ्या मित्रमैत्रिणींना? तर माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आरोही का करत आहे बघूया आपण. पोळी पोळी भाजी खाऊन राहिली. आणि राम का करताय? पोळी दिली तर तो फेकून राहिलेला आहे. हो ना राम? खाली फेकलाय ना? कपडे खडा करायचे तेवढे सारे. आणि पाऊस येत आहे तिकडे, पाऊस पाऊस येत आहे, खूप पाऊस येत आहे, पाऊस येऊन राहिलाय. तर तुम्हाला माझा सायंकाळचं रूटीन शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. राम पोळी खाऊन राहिला. ओ मला दे, दे मला, दे दे मा, दे ना. नाही तू नाही, ते देऊन राहिली, त्या त्या रामला म्हणून राहिली. ना राम, खाऊन घे. हाय का? हाय हाय. जे नवीन असाल ते नक्की सबस्क्राईब करा म्हणा. म्हण ना, मोठं झाल्या म्हणशील. आता सध्या येत नाही म्हणा मला बोलता, नाही राम? मी मोठा झाल्यानंतर बोलीन म्हणा.
बोलते आता. बोलते. करते.
ए करते. खा पोळी खा. गुडन, पाऊस येते आणि तू दरवाज्यात का करताय? चल ये आतमध्ये, पडशी तो पडदा फाटून जाईल. ये तो पाऊस येत आहे, ये लवकर, मार भेट ना. लाईन पण गेली, व्हिडिओ काढते म्हणली तर. गुड्डान इकडे ये, ये, लाईन गेली. भात मांडून घेते. बघू शकता तांदूळ धुवून ठेवली आहे आणि लाईन गेली. आणि राम इथे झोपलेला आहे पाण्यामध्ये. का करताय गुड्डन? ये ना, ये ना, लाईन गेली आहे ना. राम उठून जाईल, रामले हलवून घेते. आता स्वयंपाक करते म्हणली, भात मांडली तर लाईन गेली. आता भेंडी चिरून ठेवली आहे. भेंडीची भाजी, वरण, भात, पोळ्या. तर भेंडीची भाजी बनवायची राहिली. तर मी वरणाचा कुकर मांडून घेते, कारण की अंधार दिसते. तर मग नंतर मी भेंडीची भाजी बनवीन. तर मी तुरीची डाळ धुवून घेते अगोदर, मग कुकर मांडते. बघू शकता इथं मी मांडले कुकर आणि भात खदरी आलेला आहे आणि डाळ मांडली आहे. आणि आरोही वाकरवरती खेळून राहिलेली आहे. आणि पाऊस खूप येत आहे दिवस आहे. पाऊस कसा येते.
तिथं पाऊस येऊन राहिलेला आहे. लाईन माहीत नाही केव्हा येते. तर लाईट पाऊस जेव्हा येते तर नक्कीच लाईट जातेच आमच्या इकडे. जाते तर लवकर येतच नाही, अर्धा अर्धा तास लागते यायला. तर भात खदरी आलेला आहे, खरवडून घेते मी. फायनली लाईन आलेली आहे, म्हणजे आत्ताच आली. जशी मी व्हिडिओ सुरू केली तशी लाईन आली. हाय करून दे. तर इथं हे भात शिजलेला आहे, बघू शकता. इथे कांदे, मिरची, टमाटर घेतलेले आहे आणि इथे वरणाचे कुकर मांडलेले आहे. आता लाईन आली तर किती छान छान, म्हणजे छान छान उजळ उजळ छान वाटून राहिलेलं आहे. राम झोपलेला आहे आमचा, म्हणजे दिवसभर तो झोपलाच नाही, म्हणजे अर्धा तास झोपला फक्त आणि तेव्हा तर तो झोपलाच नाही. आणि तो झोपत नाही दुपारभर ना, आम्हाला पण नाही झोपू देत ना. तो आता झोपते, ज्यावेळेस आपण झोपू नाही शकत त्यावेळेस तो झोपते. तर भात शिजलेला आहे, भात उतरवून घेते आणि भेंडीची भाजी बनवते. आता कढई मांडलेली आहे, गरम झालेली आहे कढई. आता मी तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, आता मोहरी टाकून घेते मी. मोहरीला पण छान तडतडू देते मी. मोहरी टाकलेली आहे, तिथं कांदे टाकलेले आहे, कांदे पण शिजू देते. हा, आता मिरची आहेत, मिरची टाकून देते शिजलेली. काय झाला? घे, दाखव दाखव दाखव, हे घे, पाहिले गाजू आहे. हळद टाकून घेते आणि थोडी मीठ. हे शिजलेलं आहे तिथं, हे टाकून घेते.
इथे मी वरण फोडणी देणार आहे, म्हणजे वरणाला तडका देणार आहे, फिका वरणाला. तर इथे गंज मांडलेली आहे मी आणि इथे वरण शिजलेलं आहे. यांना घोटून घेते मी दाल घोटणीनं. तेल टाकते. इथे घेतले मोहरी, मोहरी, जिरा, गोडनिंबाचा पाला, 2-3 लसणाच्या पाकळ्या, मिरच्या. शिजलेलं आहे, बघू शकता घोटून झालेलं आहे मस्त पैकी. मीठ टाकून घेते चवीपुरतं. आणि सांबार चिरले, सांबार टाकून घेते. बघू शकता एवढं. आता कणिक भिजवून घेते, मग तुम्हाला दाखवते. गुड्डन का करून राहिली? <coughs> राव राव भूक लागते आरोहीले. कुठं कुठं राव राव थोडा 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 जेवण करते. तिथे भेंडीची भाजी शिजलेली आहे, बघू शकता. 2 मिनिटं शिजवू देते, मग बंद करून घेते. त्यावेळी कणिक भिजवून राहिली. काय झाला? झाली झोप? बघू शकता, कणिक मळून झालेली आहे. जास्त नाही, पाच सहा फक्त पोळ्या लाटायच्या आहेत. आणि राम उठलेला आहे, बघू शकता, उठलेला आहे. आणि ते कणिक भिजवून राहिली गुड्डन. दाखवतो कुठं भिजत आहे. कणिक भिजत आहे प्लेटमध्ये गुड्डन. म्हणजे इतके कणिक घेतलं ना प्लेटमध्ये आणि भिजवून राहिली ते. हा, आरोहीने पोळ्या केली. पाडू नको. छान छान, इकडे बघ, छान केली पोळ्या, गोल गोल. तेवढी जाड करावं लागते का? हो का? चल, हे उचलायचं आहे, ते पालक पडले, हे उचलून घेते. बघू शकता, इथं चालणीमध्ये पोळ्या लाटून ठेवलेली आहे अगोदर. तर तवा गरम झालेला आहे, शेकून घेते पोळ्या.
मी लाटून राहिली एक पोळी.
हो, अगोदर लाटून ठेवावं लागते आम्हाला. मी गरम झाला तवा. काय झाला ना? ते कणिक नाही खेळू. रामची झोप झाली हो ना? राम कुठे आहे? राम खाली आहे तिकडे. कुठे आहे राम? इथे इथे आहे का रे? इकडे लपला इथे राम. ना रोही पोळ्या करताय.
मी पोळ्या करतो.
हो, काय झाला? रडव नको आमच्या बाबाले. हो, माझ्या बापून रडवते. हो, कोण रडवला? हे गुड्डन रडवला का? हा हा, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. ते खावे रे. ओ नाही रडू. कुठे उचलते? नाही रडू. हो हो, रडते वा. असं पकडू पकडू काम करावं लागते. ऐकत नाही राम. राम, कसं झालं? कोण रडते? कोण रडते? झालं स्वयंपाक आता आपलं झालं. भेंडीची भाजी शिजली, भातही झालं, वरणही झालं. झालं स्वयंपाक आपलं. हो ना? हो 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 हो, झालं. नाही रडायचा, मम्माला त्रास नाही द्यायचा. कोण देते असं त्रास? तू देते का? आ हसते. काय झाला? ये ये. ओहो, खूप रडते खाली ठेवला तरी. म्हणजे गॅस वाया नाही जात का? गॅस वाया जाते ना.
ते आरोहीनं रडवलं. ए रामले, कोण रडवलं? आरोहीनं रडवलं. हा का वे का वे का वे?
मी नाही रडवलं.
तूनच रडवली ग. आमच्या रामने तूनच रडवली. हो हो. चिव कुठे? चिव चिव म्हण बरं. आमची व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा काही चुकत असेल तर. भूक लागली हो, रडलं राम. हा असू असू दिसून राहिलं. हो हो हो. पोळी जळली तुझ्यामुळे. हा पोळी जळली. मला डाव्या हाताने शेकता नाहीत बरोबर. या साईडला. हो बाय कर.
बाय.
हा बाय. आता आरो हो ना, बाय. उद्या भेटू नवीन ब्लॉग मध्ये. हो ना, नवीन ब्लॉग मध्ये.
बाय बाय.
रडलो असू.